महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला शहरातील विविध विकास कामांसाठी आणि लोणार, मातंग, रामोशी, चर्मकार, हटकर, शिंपी, महर्षी, वाल्मिकी, कोळी, नाभिक समाजासाठी समाज मंदिर व सभागृह बांधणे, व्यापारी संकुल बांधणे, मुलांसाठी खेळाचं मैदान विकसित करणे अशा चौदा विकास कामांसाठी मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून सुमारे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या पाच वर्षात सुमारे पाच हजार कोटींचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्याबरोबरच व इतर कामांना इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. लोणार समाजासाठी नगरपालिका हद्दीत सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधणे दोन कोटी रुपये, मातंग समाजासाठी नगरपालिका जागेत स्मृतिभवन बांधणे एक कोटी रुपये, नरवीर उमाजी नाईक रामोशी समाजासाठी नगरपालिका हद्दीत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, खारवटवाडी येथे नगरपालिका जागेत चर्मकार समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, हटकर समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, शिंपी समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, नाभिक समाज मंदिर मिरज रोड सांगोला या ठिकाणी तळमजला बांधणे पन्नास लाख रुपये, यलमार समाजासाठी नगरपालिका जागेत सभागृह बांधणे एक कोटी रुपये, नगरपालिका जागेत महर्षी वाल्मिकी कोळी समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, लोहार गल्ली येथील आरक्षण क्रमांक चारमध्ये मुलांसाठी खेळाचं मैदान विकसित करणे दोन कोटी पन्नास लाख रुपये, सिटी सर्वे क्रमांक दोन हजार पाचशे पंच्याऐंशी येथे सुधारणा कर करणे पन्नास लाख रुपये, छत्रपती शिवाजी महाराज चौक धान्य बाजार व या ठिकाणी व्यापारी संकुल बांधणे पाच कोटी रुपये, सांगोला नगरपालिका नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये फर्निचर व इतर अनुषंगिक कामे करणे तीन कोटी रुपये अशा चौदा विकास कामांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.